मोर्चा निघालेला होता मीरा रोड भाईंदर या परिसरामधला. दुसरीकडे प्रताप सरनाईक हे त्या ठिकाणी पोहोचले होते मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी, मात्र सगळ्या मोर्चेकऱ्यांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि त्यांना हुसकावून लावलं. तिसरीकडची दृश्य आपण बघतोय, अविनाश जाधव यांच्यासह ज्या ज्या लोकांना स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं त्या सगळ्यांना पोलिसांनी आता सोडून दिलेलं आहे.
नाही हे लक्षात ठेवावं यांनी. आणि पुन्हा असं काही करायच्या आधी त्यांनी हजारो हजारो वेळा विचार करावा. मराठी माणूस प्रत्येक वेळेस याच्या हजार पटीने जोशाने उभा राहणार आहे.
मी तुमच्या माध्यमातून सांगते, आम्ही समजावून सांगतो, नाही मराठी येत चालेल, तुम्ही शिका, पण जर मराठीची अवहेलना केली, मराठी गई तेल लेणे वगैरे म्हटलं तर या लोकांना आम्ही कानफटा होणारच.
नाही आवडत मराठी तर आपल्या आपल्या इकडे जा. आम्ही गुजरातला जाऊन सक्ती नाही ना केली, महाराष्ट्रात मराठी चालणारच. मग तुम्ही हे स्वीकारा. मग आपण कुठल्या राज्यात राहतोय, कुठल्या राज्यात आपण त्या राज्यात थोडा तरी त्या भाषेला इज्जत द्यायलाच पाहिजे. यांनी तुम्ही सक्तीने बोलता, इथं हिंदी बोला, हे चालणार नाही. हे महाराष्ट्र आहे, आपण राहतोय त्याचं तुम्ही भान ठेवा. महाराष्ट्रात राहतोय तर मराठी असणारच असणार.